पासून धरणे आंदोलन चालू केलं होतं. त्यामध्ये आपल्या माटरगावचे सचिव साहेब आणि ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की बुवा जी गेटचं काम आहे आणि खिचडी शिजवायची जी खोली आहे याचं काम एका महिन्याच्या अंदर आम्ही पूर्ण करू. त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलं, तसे लेखी आश्वासन दिलं. आणि जो शाळेचा आमची जी शाळेची शिक्षकाची मागणी होती, केंद्रप्रमुख इथं आले, केंद्र प्रमुखांना आम्हाला काय सांगावं हे समजत नाही. BO मॅडमनं त्यांचा फोन उचलला नाही. त्याच्यामुळे त्यांनी आज रोजी आम्हाला कोणत्याच प्रकारचं आमचं समाधान पालकवर्ग आणि गावकऱ्यांचं कोणत्याच प्रकारचं समाधान केलं नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी उद्या याच्यावर काहीतरी निश्चित तोडगा काढेल. त्या आश्वासनावर आम्ही आजचं आंदोलन आमचं स्थगित ठेवतो आणि आम्ही उद्या पर्यायी कोणतं आंदोलन करायचं याचा आम्ही सविस्तर सर्व पालकवर्ग घेऊन निर्णय घेऊ.
मी माटरगाव या शाळेवर आंदोलनाच्या या तयारीच्या दृष्टिकोनातून आलेली आहे. प्रतिनिधी म्हणून, कार्यालयीन प्रतिनिधी म्हणून मॅडमनी मला या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि गावकऱ्यांची बाजू मी या ठिकाणी मांडून घेतलेली आहे, समजावून घेतलेली आहे आणि जे काही आहे तुमच्या वेदना, मी त्या वेदनेमध्ये आहे, सहभागी आहे आणि जो काही निर्णय आहे ती निर्णय मी सोमवारी मॅडमला सांगते, तुमच्यापर्यंत वरिष्ठापर्यंत पाठवते तुमच्या सगळ्या बाजू मांडून. आणि तसा मी अहवालसुद्धा मॅडमकडे टाकलेला आहे. आज रोजी व्हॉट्सअपवर टाकतो आणि सोमवारी मॅडमच्या बाय हँड देते गट शिक्षण यांच्याकडे. हां, चालेल.